ताई, तो बगर बारीक आहे एकदम.
बगर तुमच्या बाजू मोठा आहे.
नाही नाही, माझ्यापेक्षा मोठा नाही. माझी मुंडी बघा कवरी मोठी आहे. 50 माणसं जास्त जेवतील. अ, ताई, अ ताई, मशर बिशर कसले गपचूप पण गई. नहीं, उसका हवा ही निकल जाता है मेरे को देखने के बाद. वो सोच रहा होगा मेरे माँ को मारती थी, मेरे को भी मारेगी ये. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे बुधवार आणि छान अशी आपल्या ब्लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांची खूप खूप माफी मागेन, कारण की खूप दिवस झाले तुमच्या भेटीला मी काही व्हिडिओ पाठवलेले नाही आहेत. आणि भरपूर ताईंच्या आणि दादांच्या मला IDवरती मेसेज आलेले की ताई तुला बरं वाटत नाही आहे का, तू ब्लॉग का टाकत नाही आहे, आम्ही खूप जास्त वाट बघतोय. तर मंडळी, काही कारणामुळे मी तुमच्यासोबत काही ब्लॉग शेअर नाही करू शकले, खूप दिवस झाले. मध्ये मध्ये मी ब्लॉग शूट करून ठेवलेले आहेत, पण ते मला शक्य नाही झालं तुमच्यापर्यंत पोचवायचं. तर चला आज बरं छान असं ब्लॉग तुम्हाला देऊ. कालसुद्धा एक ब्लॉग मी टाकलेला, आमच्या सासरेबुवांची पुण्यतिथी होती ना, त्याचा ब्लॉग बनवलेला मी, तो मी काल पाठवलेला आहे तुमच्या भेटीला. आज बरं बुधवार पण आहे, तर आज छान असं स्पेशल काहीतरी ब्लॉग बनवते बरं आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करते, कारण की आजचा ब्लॉग तुम्हाला आज लगेच संध्याकाळी 4 वाजता पाहायला भेटेल. तर चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सगळ्यात आधी आता घरातलं सगळं काम आवरून घेते मी. चिन्मय गेला आहे मच्छी पकडायला, कुठे गेला आहे काय माहिती, कॉल केला तर त्याचा मोबाईल घरीच होता. बघूयात आता चिन्मयला काय मासे भेटत आहेत का, नाही भेटलं तर मग कोपरच्या नाक्यावरती मच्छी मार्केटमध्ये जाऊन छान अशी मच्छी घेऊन येईन. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ताई, हे काय आहे ते तोडलेला? बोला आहे का?
आम्हाला कमवून दे.
बोंबील, बोंबील कसं वाटत? बोंबील कसं वाटत?
बरोबर आहे, जा बोंबील 200ला.
आज 200 जाईल का?
200ला ना, 250, 250ला नाही.
चला आता दुसरी मच्छी बघूयात. हा मच्छी घ्यायला झाल्या. चिंबोऱ्या कशा एकदम बारीक आणखी चिंबोऱ्या कवरेज ते. हा ग कंच मासा आणि
इसीलिए क्या बोला इनसे बात कर रहे हैं?
हे ताई, ताई हे कंच त्याला कशी उरा बोलत डाकू आवरलं मोठं नाही बाबा बाबा हे कवरलं मोठं डाकू भेटले आहे काही. हा मोठे चिंबोरे एकदम.
किती? 400 रुपये.
मोदका आहे बघा, मोदका पण आलाय आज बाजारामध्ये मस्त. शेप मासे, जवळा. ताई, बारका जवळा नाही का, मोठाच काही? बारका दाखवा मला जरा बारका. <laughs> हे बघा ताई, आज ताई भेटल्या डायरेक्ट आपल्याला शाळेमध्ये. त्या दिवशी घरामध्ये भेटलेले डायरेक्ट त्यांच्या. <laughs> ये रे, होलीला येणार आहे, होलीला. होलीला, होली गेलो आपण. <laughs>
ये होलीला ये.
हा, होलीला येईन. मस्त मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या एकदम. काय जेवायला येऊ का मग संध्याकाळी? <laughs> आता नको, आता तुम्ही मावरा विकायला आले ना. संध्याकाळी, संध्याकाळी. <laughs> तुला बोलते जेवायला बोलवणार होतो.
फोन करते.
कोण?
नातू पोरीचा पोऱ्या.
हा.
तो लगे फोन करते, आई.
हा.
बोला इतके.
<laughs> हा ग. मग त्याला मजा येते तिकडे, आजी माझी टीव्हीत दिसते. <laughs> द्या ना. चिंबोऱ्या कशा लावाल?
चिंबोऱ्या 500ला चार, एके धरले दिल्या. 100ला एक पडली चिंबोरी.
मग तुम्ही पण विकत आणता असं?
आणि माझी घरचा आलो माझा.
नाही, नाही, म्हणजे बरं, हे खारी बी.
खाण्याची आणता मी खारीचा माझा.
हा.
चिंबोरी आली नाही ना.
100चा द्या. चला, आज मस्त आपण जवळा घेतले. हा, इथं चहाच्या वाटण्या चालू आणि नुसतं चहा चहा. प्या प्या. ताई, कणाचा बगर होतो? तो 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 लावा ना. हा, तो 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 कवरेचा.
250 रुपये, 200 देईन.
लगे 200 रुपये. बकऱ्याचं कमी करा, 200 रुपये सांगायला लागले लगेच. यांचे ताई, तो बगर बारीक आहे एकदम. नाही, नाही, माझ्यापेक्षा मोठा नाही. माझी मुंडी बघा कवरी मोठी आहे. 50 माणसं जास्त जेवतील.
हा. पण ताई, याच्यापेक्षा बारका तो बगर. मावरा जेव्हा चांगलं कपडे घालून नाही यायचा, माखेल घालून यायचा.
माखलेला घालून यायचं ना?
हा.
हा. घ्या बाबा.
ताई, त्याचं बरोबर लावा रे ते बकराचं. बारका तो.
वावीचा बगर कितीला?
वाईचा बगर 350.
ए ताई, बकराचं बरोबर बोला ना, बकराचं बरोबर बोला. दोन नाही नाही, तो पाहिजे, तो थोडा मोठा नको तो.
250 द्या तुम्हाला.
ओ मग 250 रुपये लगे, 200 250 रुपये बोले.
शिवली चांगली आहे का?
नाही, खराब आहे.
खराबच आहे.
आज जाम पामला ना का तुम्ही?
50 रुपयाची वाव दे. 50 रुपयाची दे.
50ची.
अ, ताई, अ ताई, मशीन बिशीन कसले गपचूप पण काही नाही उचकला तोंड.
खाऊन बघ, खाऊन.
हा.
जेवायला नको येऊ.
वावी जेवलेले आज.
हा, पापलेट का?
बापरे.
350.
हो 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 हो.
पापलेट द्या.
हा. आवरली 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 आणि ती नको नको, ते पापलेट आवरले.
वावीचा बगर 350 फक्त. वावी स्वस्त आहे म्हणून मागलं.
200.
हा ना, 350 रुपये वावीच्या बकराचं काय आहे का नाही?
शेपटले ना आता.
तिथे बाबा शब्द बघलं सगळी द्या.
ताई जाम बिझी आहे ना, जाम बिझी आहे. ताई, दिता का मला जाव?
हा, तुम्हालाच घेते, तुम्हाला तोडता बाबा.
मी 200 देणार का त्याचं?
तुम्हाला तोडता.
हा, हा? आज मावरा खावाचा दिवस आहे ना म्हणून. बरं आहे ना? मस्त मस्त. मोठा नको.
हे ताई, डांगुलचा बगर कसा?
त्या बकराने खालता तरी काय असं आवरी खाली खाली गाणे त्याच्यात. आई, चांगला लागल ना?
ए, खराब लागला तर पैसे वापस देतो.
सगळे ते पैसे परत घेईन मी.
हा, लगेच पैसे परत देतो.
हा.
हे मावल्याची गॅरंटी देतो.
तर मंडळी, जाऊन आले मच्छी मार्केटमधून आणि इतकं भयंकर ऊन पडलं आहे ना, बाप रे बाप. मार्च महिन्यामध्ये जर इतकं कडक ऊन पडलं आहे तर एप्रिल आणि मे महिन्यात कसं व्हायचं? हा, नको नको होईल एप्रिल मेमध्ये. मार्चमध्येच इतकी गरमी वाढली नुसती, असे चटके लागतात नुसते उन्हाचे चटके. बापरे, बिचारे लोक कसे उन्हामध्ये कामधंदा करत असतील. इथे आपण थोडा वेळ जरी गेलो तरी आपल्याला त्रास होतं, पण जी माणसं त्यांचं उन्हामध्येच काम असतं त्यांची हालत एकदम बेकार होत असेल, एकदम बेकार.
तर आता माशाचा बगर आणला आहे, पण तो आता संध्याकाळी बनवेल. आणि आता मस्त बोंबील बटाटा आणि त्याच्यामध्ये अंडी. बघू आता अंडी आणतात की नाही आणतात, त्यांना सांगितलं येताना घेऊन या. बोंबील बटाटा आणि भाकरी बनवेल. तर चला आता उन्हावणे ठेवले एकीकडे आणि मच्छी धुवून वगैरे ठेवली फ्रीजमध्ये, मग संध्याकाळी मस्त बनवेल. आणि आता बोंबील बटाटा आणि भाकऱ्या. चलो आता उन्हावणे तर ठेवले, लगेच भाकऱ्या करून घेते. चिन्मयच्यासाठी भाजी बनवायला लागेल, गाठ्यांची भाजी बनवेन त्याच्यासाठी. हे बघा आता इथे मस्त बोंबील आणि बटाटा त्याच्यामध्ये टाकलाय मस्त आंबा झाडावरून पाडून, मस्त बोंबील बटाट्याचा बेत. हे बघा आता गॅसवर लावल्यात भाकऱ्या बनवायला. हे बघा आता हे जेवायला बसल्यात. अरे बोंबील बटाट्याची भाजी कशी झाली?
मस्त.
मस्त झाले.
दररोज महिन्याची ना.
हा सुकी मच्छी, ती सुकी मच्छी. तुम्ही बोलला बगराचा, तुम्ही बोलला जो बगर आणले तो संध्याकाळी बनव, म्हणून बोंबील बटाटा बनवला. भारी लागते ना?
मस्त.
आता मी तर खाल्ला पण नाही अजून, तुम्हाला सांगते भारी लागते ना.
नाही नाही, मस्त लागतं खरं बोल.
सोनू तू काय करतो? इकडे इकडे ये, मम्मीच्या जवळ ये, मम्मीच्या. हे बघा आमचं सोनू, खूप दिवसाच्या नंतर तुम्ही सोनूला बघितलंय ना बाबू? सोनू इकडे बघ, इकडे बघ. हा गाईला ऐकर ऐकर, इकडे इकडे घे. नाही पप्पाच्या जवळ जेवण दिसलं त्याला. आणि इथे आमच्या लक्की बाबू, लकुली सगळ्यांना ऐकर बाबू, हाय कर पिलू सगळ्यांना. नाही त्याचं पण लक्ष तुमच्या ताटाकरच आहे. <laughs> बाबा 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 बाबा, हा वाघ उठला वाघ. अरे बाबा. चला आता जेवण वगैरे तर बनवून झालेलं आहे आणि आता हे जेवायला पण बसल्यात. भाकरी मी ना संध्याकाळच्या पण बनवून घेतल्या, कारण की आज संध्याकाळी परत मार्केटमध्ये पण जायला लागेल ना. आमच्या गावामध्ये आठवडी बाजार लागतो भाजीपाल्याचा, ते तुम्हाला तर माहितीच आहे. तर तिकडे पण जायचं आहे, कारण उद्या आहे होळी. तर होळीच्यासाठी पापड्या या वर्षी काय मी बनवल्या नाही. गेल्या वर्षी मस्त पापड्या बनवलेल्या घरामध्ये, तर ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला, पण यावर्षी का नाही बनवले ते पण तुम्हाला सांगते मी. आमच्या पाटील कुटुंबामध्ये माझ्या चुलत सासूबाई वारलेल्या, त्याच्यामुळे त्या पापड्या वगैरे काही बनवायला जमलं नाही, कारण की त्यांचा आताच तेरावा झाला आहे एक 2-3 दिवसापूर्वीच, त्याच्यामुळे म्हणून यावर्षी पापड्या पण राहिल्या बनवायच्या. तर जाऊन संध्याकाळी मार्केटमधून विकत घेऊन येईल, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये तर पाहायला भेटेलच, कारण की हा ब्लॉग मी दुपारपर्यंत शूट करणार आहे आणि मग एडिट करून लगेच ते तुम्हाला संध्याकाळी 4 वाजता देणार आहे. आणि मग संध्याकाळपासून रात्रीपर्यंत मी दुसरा ब्लॉग बनवेन, तो तुम्ही उद्या गुरुवारी पाहाल, म्हणजे होळीच्या दिवशी तुम्ही तो ब्लॉग पाहाल. ओके, सो चला आता चिन्मय यायची पण वेळ झालेली आहे, आता 12:45 वाजले आहे. चिन्मय आता येईल जेवायला.
आज मुस्कान आले भेटायला. मुस्कान, साफसफाई करायला घेतले, करते का मदत?
हाँ.
झाड़ू लाओ क्या?
हाँ, लेके आओ.
झाड़ू, पोछा और बाल्टी देती हूँ, चलो साफ सफाई करो.
कचड़े भी मिलते हैं ना. मैंने कहा, भंगार में भी पैसा है बहुत.
हाँ, अरे भंगार में बहुत पैसा है मुस्कान.
चलो ना भाई.
तो लेकिन भंगार का धंधा कोई करने के लिए देखता नहीं है, लेकिन भंगार में ही बहुत पैसा है.
हम लोग करते हैं.
चलो.
कोई नहीं करता, हम लोग करेंगे.
हाँ, चलो चलो. अरे लकड़ी नहीं है कितना दिन से, मुझे तुम्हारी याद आता है बार बार. मुस्कान थी तो लकड़ा वकड़ा सब लाके बीन के लाते थे.
तुम मेरा याद करते हैं,
वो देख, मम्मी भी आ गई.
मौसी रहती थी तो हम लोग जाते.
हाँ, मम्मी को भी चैन नहीं पड़ा, देख मम्मी भी आ गई.
उसको नींद नहीं आता हमें.
हाँ. मुस्कान, रीनाला पण काही करमलं नाही, रीना पण आली. जय महाराष्ट्र, जय भारत.
नानी.
हाँ, नानी. वो मेरे तरफ देखता ही नहीं है, मैं आती हूँ तो ये वो देख, देखता है क्या देख.
सेल्फी ले.
नहीं, वो डरता है, मेरे को डरता है वो.
नानी नहीं, नानी, बाय कर, मामी बाय कर.
Bye bye.
Bye कर.
नहीं, उसका हवा ही निकल जाता है मेरे को देखने के बाद.
तो आप डेंजर हो ही.
वो सोच रहा होगा मेरे माँ को मारती थी, मेरे को भी मारेगी ये.
आवाज लगा रहा है.
हाँ.
चिन्मन को वहां से देखा ना, बोला मामा.
हाँ.
मामा ऐसा बोल रहा.
अरे मैं मामा की मम्मी हूँ, मुझे भी थोड़ा सा पहचाना करो.
करे तो तू दिखते ही नहीं तो पहचानू कहाँ से?
नहीं.
मामा तो दिखते रहते हैं.
हाँ.
वहां से चिल्लाया, वहां से.
हाँ.
तो बोलता मामा आओ.
देख. आईस्क्रीम पार्टी आपण करूयात. बाबूला देस द्या जे ना करी ना.
क्या लिया ना?
उसको उसको लेना.
ये अभी खाएगा नहीं. आइसक्रीम के भी बहुत कीमत है.
हाँ.
आइसक्रीम के भी बहुत कीमत है.
हाँ.
यहाँ 2 रुपए.
ओ, कैसा देख रहा है तू? मैं तेरी नानी हूँ, नानी.
कलर मिल रहा है.
दोनों का मॅचिंग मॅचिंग हो गया. मंडळी, या आता तुम्ही पण आईस्क्रीम घ्यायला. आमच्या आईस्क्रीमची पार्टी चालू आहे दुपारी. आज रीनाला पण सुट्टी आहे म्हणून रीना पण भेटायला आले. ओ, शुभम किधर है? शुभम नहीं आहे. हा क्या? हे बघा, इथे लिंबूच्या झाडाला आता मस्त कट करायला घेतलंय फांद्या त्याच्या. युपीचा लिंबू आहे का युपीचा? कपडे कट करायच्या कैचीमध्ये झाडांच्या फांद्या कट करायला लावल्यात. ए तू, तेरे को चॉपर लाके तू क्या? हाँ, तू मुस्कान जा रहे किचन में, जा उधर नीचे. क्या चॉपर क्या ढोले जा रहे सिलेंडर के उधर चॉपर है, लेके आ जा. काटने वाला है, जा ना, लेके आ ना. सिलेंडर के उधर रखा है, देख.
<laughs> चॉपर ही बोलते हैं हमारे मराठी भाषा में. अरे तू कैची, रीना, कैची रख, कैची तोड़ देगी तू. चॉपर ला रही है, रुक. नहीं, नहीं कट रहा, जा. कटेगा तुझा, लेके आ. ही कैची घालली वाटते. म्हणून आता तू ते आंबट आंबट खाशील ना, जेवशील नाही. पहिले जेव चाल, नंतर खाते. डोला लागलेला बाईच्या सारखा करते तू पण हल्ली बोल. कवऱ्याचा रे म्हणू 20 रुपयाचा. बोरा मग मला जेवाचा, बोरा खाल्ली तर जेवणार पण नाही मी. तर रीना मुस्कान आलेली, खूप आमच्या गप्पा गोष्टी वगैरे झाल्या आणि तिने ना लिंबूचं जे झाड गावावरून आणलेलं ना ते लावलेलं, तर ते आता मस्त बऱ्यापैकी असं उंच झालं एकदम. तर तिने काय केलं, ज्या झाडाला खाली फांद्या होत्या ना त्या सगळ्या छाटून टाकल्या, कारण की मग ते असं उंच वाढत जाईल त्याच्यामुळे. तर गेल्या तर ते लोक घरी. आणि आता आईस्क्रीम बरं खाल्लं आहे मगाशी, तर बरं मग दुधाच्या वर लगेच ते नॉनव्हेज खायचं, बोंबील वगैरे, त्याच्यामुळे मग मी थांबली आहे. थोड्या वेळाच्या नंतर परत जेवेन. तर आता करते ब्लॉगचा एंड मी, कारण की हा व्हिडिओ तुम्हाला लगेच 4 वाजता द्यायचा आहे. आणि आता बरोबर, तर हा व्हिडिओ तुम्हाला लगेच 4 वाजता द्यायचा आहे, त्याच्यामुळे मला एडिट वगैरे करून अपलोड वगैरे करत ठेवावं लागेल आणि 4 वाजेपर्यंत तो अपलोड झाला पाहिजे, तेव्हाच कुठे तुम्हाला 4 वाजता हा ब्लॉग पाहता येईल. त्याच्यामुळे तर चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.